ए, हे घेऊ नको बाबा.
नाही, ती कट मारण की तीच करणार आहे.
कट मारे दाट दगड
हा, ऍक्शन.
रेडी. हात ठेवायचा. रेडी. सुटे त्यांनी हात ठेवला की लगेच. ओके, रेडी, ऍक्शन.
बाई, बाकी तुरा तुरा तुरा.
हात खाली, हात खाली. अरे काय तुझा तोरा. हात खाली. ऍक्शन. हात ठेव, हात ठेव, हात ठेव.
हं.
तुला मी बघायला सांगितलं काय? बघायला सांगितलं होतं का वरती? हा हा, तू स्टाईल मध्ये ठेव की.
दात पडलाय.
अरे तू नवरदेव आहे, पेंटर असल्यासारखा काय करतो लागा तू?
नाही म्हणलं हा, एक हो
हा, टेक. पुन्हा पुन्हा टेक.
पेंट दिसतोय का
का?
टेक नको.
बघा मग.
रेडी, सुटे.
हा.
थोडीकडे सर.
घाम घाम आलाय सगळा.
हात खाली. Ready, action.
हं.
Go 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 go. Okay, आता बरोबर हळूच असं असं फक्त हे फावडा वाचला म्हणजे असा ठेवत जा, मग त्याच्या एक्सप्रेशन देत जा, असे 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 जरा भाव देत जा मनातले. आता काय करत, त्याला ढकल आणि पुढे निघून जा. टेक रेडी. हा, तुझा हिकालाच हात होता, तिकालाच ठेव. ऍक्शन आहे.
हा.
हात तुझा का काढतो? ढकल. थांब की, हात ठेव, हात ठेव, ठेव हात, हात ठेव.
हं.
हम्म, त्याकडे हळूच नजरेनं बघ. हा, ढकल ढकल.
मामा.
अगं बाई बाई बाई, इकडे इकडे इकडे.
इश्य बाई, मला लाज वाटते.
चंदन मोर इकडे. ए, इकडे येतो शांताबाई.
इकडे.
हा.
ओके, आता असं पुढे येतो मी, कॅमेरा असं मागे येतो. रेडी, हात ठेवायला.
बर.
रेडी, स्माईल करा. थोडं मागे. Ready, action. बस बस, ठीक आहे. ऐक
तर आता आम्ही आलोय फोटोशूटला. फोटोशूटला आलो आपण.
ऐका की पळायला येईल का शेवटी? तू पुढं पळतो, माग.
ही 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 असलं
हा? हा, असं ती चुनरी अशी घेऊन ला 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 ला.
चिवरी सोडायची नसते.
सोडू नको ना, पण असं घेऊन पळ ना संगत घेऊन.
आणि मग कसं? ला ला म्हणजे
हे बघ,
हा, तो ती पण घे की.
हे आहे की पदर.
उपरलं तर
हा, तू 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 घे धर मग. तू असं मागं झाले, असं असं असं.
मी आलो
तुम्ही
हा?
मी.
तुम्ही लाल चुनरी सांगितलं तर हे आलो म्हणतो.
मी हा हा, ready ready, go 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 go.
एक
Rolling camera. बस. ऍक्शन. पळा.
ए, नवरी कुठं पळून चालली? झालं की लग्न आता? ती कशी बघते ती दाखव की ती कशी बघत बसते बघ परेश बघ तिकडे सगळी देवात.
ऍक्शन. पळा.
सगळी इकडे बघत बसले ती.
होय, कुठं पळून चाललं? झालं की आता? गोरा कसा तगडा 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 आवाज येतोय. ए, शंभू, आता झाले की लग्न?
हम्म.
आता कुठं पळून चालली ती?
बाकी आता पळून चालले.
बघ की आता कुठं पळून चालली ती.
Position position.
ओके,
हम्म.
स्लो दे मला धडकशील सर.
हा.
अरे हळू पण ऍक्शन. बघ बघ बघ. कट.
कसली ऍक्शन करतात. मला नाही जोड असली वृत्त का
हा.
रेडी.
नाही बाई पायात.
माग धडधडशी थांबा, ती मागे एक घेऊ ये.
हा रेडी.
हा.
तिकडे तिकडे ऍक्शन जम्प. अरे माग बांबू बांबू बाबा.
बाबू बाबू लागला होता इथं.
नाही नाही बांबू झोपायची येईल पुन्हा.
हे काय उचलायचंच आहे तसलं. होय, ही ही बाग ही बाग ही ही
काय होतंय?
हाय तयार पण
उचलायचंच आहे.
शिडीला का ते
ते कसं पळते बघ. अरे भरतीला पळायला लागले ना पळते असं.
सवय.
हा सवय.
दादा पोलीस भरती म्हणजे कसं पळतंय तसं पळतंय बघ तुला दाखवतो.
चल, चल. हा.
बघितलं का? अरे पोलीस भरती ना पन्नास मीटर पाचशे मीटर हाणतात असं. बघ की तुला बघ की कसं पळतंय हात बीत घेऊन वरती का. ठोक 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 हात ह्याच्या आपण रोमॅन्टिक दिलत का?
जरा नीट पळा की.
त्याची नाजूक परिस्थिती असं पळते तो.
बघ की नाजूक हाय पाय मोडला. ठोक आता ही बघा भरतीला पाय का ठोक भरतीला पाय.
तो पळून जातो.
अरे असं पाहायचं असतं.
हा बघ बघ हाय का
त्याचं पाव
लांब डांगा टाकते.
नाही नाही हे टाचा उचलतो ना शाहरुख खान ही ती कशी पळते शाहरुख खान.
हा.
डान्स एक चिप चिप होती.
थांब की होय.
हा, झालं की काय? सेमच आहे.
असं असं केलं असं.
दुम
नको नको. काल काल काय झालं, आंघोळ सांगितलं तुला?
नाही.
अरे आंघोळ करताना गार पाणी ह्याच्या पडलं, मला बरं वाटलं गार पाणी मॅडम.
हा.
मग मग असा असं असं फिरवला नळाकडच, नळाकडे पाणी घेतो घेतो नळाचा टोकच लागला. आणि नळ नळ पण साधा सुद्धा प्लास्टिकचा नव्हता, प्युअर लोखंडाचा होता.
मग
कुठलं काय तेव्हा बोंबलत बसलो तिथंच असं धरून बाथरूम मध्ये पाच मिनिटं. काय सांगू तुला, असलं हात पायातनं जीव निघून गेले ना, असं असं थर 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 कापतो असं. बेकार, लय बेकार काम आहे. खरंच असं झालं.
कसं
लय दुखलं का?
लय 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 दुःख.
वाटतंय गाडी गाडी चालवा येते?
आणि आणि विशेष म्हणजे झालं काय, तो जो नळ होता ना पुढची तुटी का नाही ती निघली होती आणि डायरेक्ट पाण्याची तुटी निघली म्हणजे त्याचं, अं, आट्या बिट्या
हा. कार्यक्रम झाला.
संपलंच हो पण
डायरेक्ट ओपन ओपन मोडलं होतं का त्याचे तर टोकले खतर. आता न कापलं तर कसं असं लागतं.
चाल
तसं होतं त्याचं.
आता समज बघ, ही ही कापलं किंवा काच मोडली तर तसं त्याचं तसं त्याचे कोण राहिले होते.
कोणा राहतात. हा. मग तुझा त्याचा विचार होता तुझं बँड पडायचा.
हा, ते कुठलं की
पडलं का?
डॉक्टरचे पैसे वाचवले की तुम्ही.
ए, डॉक्टरच्या आयला चड्या खराब झाल्या माझ्या. ए, ही शूट बीट करू नको ए, टाकते. चला माझा फोटो काढ. ए, पूजा चल एक फोटो काढ. हा हा आले आले, आलो आलो. पू- पूजा कुठे आहे आमचं?
तुझी झाली का पूजा?
पूजा
यांना काय पाया पडले गेले की फिरून लगेच निघायचे. एकच याडा यांना दोन मिनिट लागत नाही यांना पाया पडले की.
चल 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 चल. हम्म.
पाया पडले की लगेच निघायचे.
पाय पडले जातो वर मंदिर दाखव.
हम्म?
पूजा येऊस तर मंदिर दाखव जा.
तुझं बँड बँडाचं डिलीट करू नको. बोल की, काय म्हणते बोल की जरा.
तुझा ब्लॉग तू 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 बोल, मी का बोलू?
फिरून आलं का नाही?
काय मला पैसे देत असली तर सांग, ह्या व्हिडिओ मधलं येणार नाही मग. तर मित्रांनो आता आम्ही आलोय करमाळ्याला मंदिरात. कोणतं मंदिर आहे मला काही जास्त माहित नाही, पण करमाळ्याचं आहे जिथं की श्री कमलाई मंदिर. इथं सैराटचं शूटिंग झालं होतं गाण्याचं कोणत्या तरी, त्यामुळं म्हणलं इथला जरा चांगला दिसला परिसर म्हणून म्हणलं इथं जरा शूटिंग करावं आणि देवाचं पण दर्शन होईल, त्यामुळे इकडं आलतो. तर बघा तुम्ही मंदिर कसं काय सगळं. नंतर आपण त्यांच्याकडे जाऊ, त्यांचं काय चाललंय बघू, अजून काय शूटिंग चाललंय. हो, काम चाललेलं दिसतंय इथलं, लावून ठेवलंय, कलर केलंय आताच.
इथे इथे
मला दे. होय हो की सोड सोड की.
होय शंभू, शंभू त्यांना
एकामेकांना एकामेकांना
कलर द्यायला चालले म्हणजे
लावतो. नाही नाही, दाजी की दाजी.
मध्ये सेंटर सर सर सर
नका रडव नका.
हो बाबांनी घेतलं.
दुसरं
अ, सोडा सोडा, तोडू नका, तोडू नका.
हम्म.
<laughs>
धर.
अयो.
रडत आहे.
पुढे.
ए तिकडे झालं, इकडे ह्या बॉल काढा आणि.
बस बस बस.
दर्शन घेऊन लगेच लगेच चला.
जवळ जवळ बारामती.
बारामतीला यायचं असेल ना?
पुढं पाऊल चाल चालल्यागत करा. लय मान झालं. चला, ठीक आहे, एक एक व्हिडिओ काढतो, जा चलत या
ठीक आहे, चला पुढं जाऊ.
फेटे फेट्याने येते आणि इकडं पार.
फक्त. चलत या.
<laughs>
रेडी,
हा
चालत यायचं.
हा.
ऍक्शन या.
तसं तुम्ही घेतोय का खाल्लं?
हो. थोडं तिरकं गेलं का? Shit, man. ठीक आहे, जा जा, चला आमचं काढा बस.
ठीक आहे, चला काढा व्हिडिओ. बस जाऊ नंतर दुसऱ्या लोकेशनला.
ऐ ऐ ऐ पूजा.
Bye bye.